नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये हॉटेल स्टाईल असे वगैरे वगैरे तुम्ही व्हेज मोमोज वगैरे चाऊमिन खात असता आणि त्यामध्ये पूर्णतः मैदा असतो, तर त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावर होतो किंवा लहान मुलांना आपण ते देण्यास थोडंसं विचार करतो. तर अशा वेळेस मी तुमच्यासोबत व्हेज आणि यामध्ये काही असे ठराविक मी पीठ वापरलेले आहे जेणेकरून हे पूर्णतः पौष्टिक होणार आहे. लहानांपासून वयस्कर असू दे किंवा कुठल्याही वयातील गटातील लोकांना तुम्ही देऊ शकतात. कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही, अगदी चविष्ट आणि पौष्टिक होईल. तर ते कसे बनवायचे तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी पीठ बघून घेऊया. तर मी येथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी मी येथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी येथे मटाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी मी येथे हिरवा मूग घेतलेला आहे, अर्धी वाटी मी येथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे मी येथे मक्याचं पीठ घेतलेलं आहे. मित्रांनो, मटाची डाळ किंवा मठ जे आपल्याला मार्केटला भेटतात ते मठ घ्यायचे आणि हिरवा मूग घ्यायचा. हे दोन पीठ मी यामध्ये ॲडिशनल टाकले, हे लक्षात घ्या. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा ॲड करणार आहे. लसूण पेस्ट वापरू शकतात किंवा जाडसर वापरू शकतात. मी थोडासा जाडसर येथे लसूण वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घातलेली आहे जेणेकरून चव छान लागते आणि भरपूर असा पत्ताकोबी मी यामध्ये किसून घातलेला आहे. अशा पद्धतीने यामध्ये मी आता सेकंड प्रोसेसला दुधी घातलेला आहे. दुधी आणि पत्ताकोबीनी हे जे आपले मंचुरियनचे बॉल असतात ते चविष्ट होतात. मसाल्यांमध्ये मीठ, हिंग, हळद, लाल तिखट आणि चिमूटभर खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आता यामध्ये मी थोड्याशा प्रमाणात जिरं वापरणार आहे. जिरं पचण्यास सोपं पडतं आणि पाचनक्रिया व्यवस्थित होते. अशा पद्धतीने आता हे संपूर्ण गोष्टी मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे, लक्षात घ्या. संपूर्ण पत्ताकोबीला पाणी सुटतं आणि दुधीला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे तुम्ही यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. जर तुम्हाला पीठ कोरडं वाटलं तर थोडंफार तुम्ही येथे वापरू शकता. आता मी हे व्यवस्थित पद्धतीने पीठ मिक्स करून घेणार आहे. तर येथे पीठ व्यवस्थित मळल्या गेलेलं आहे, एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाहीये. तुम्ही येथे पीठ थोडं कडकही मळू शकता, पण या पद्धतीने मळलं ना तर आपले जे बॉल्स आहे ते छान असे नरम पडतात आणि याला छान असा शेप पण देता येतो. कुठेही या पिठामध्ये पाणी आपण ॲडिशनल वापरलेलं नाहीये, कारण की पत्ताकोबी दुधीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाणी असतं आणि तो प्रकारच पत्ताकोबी असो किंवा दुधी असो त्याच्यात पाणी हे असतंच. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे गोळे करायचे आहे. तर मी अशा पद्धतीने बॉल्स तयार करून घेतलेले आहे मंचुरियनचे. आता हे आपण तळून घेणार आहोत.
तर कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवलेले आहे आणि हलक्या गरम तेलामध्ये सुरुवातीला तेल हाय टेम्परेचरवर करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि संपूर्ण जे तर तेलामध्ये मनचुरियन बॉल्स आपण ॲड करणार आहोत. आता मी या स्टेजला गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि दोन्ही साईडनी आता हे छान असे पलटी करून घेणार आहोत. आणि सुरुवातीला एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे. तुम्ही मनचुरियन बॉल्स इथे लहान मोठे करू शकतात. जर तुमच्याकडून जर साईज मोठी झाली तर सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं कडकडीत, त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आणि हलक्या गरम तेलामध्ये अगदी आतून हे बॉल्स छान पद्धतीने तळल्या जायला हवे आणि आतूनही ते छान असे परफेक्ट होतील आणि वरतूनही त्याचं कोटिंग व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने हे आपल्याला तळून घ्यायचे आहे, लक्षात घ्या. आता दोन्ही साईडनी अलटी पलटी करून छान असे मनचुरियन बॉल्स मी तयार करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने हे क्रिस्पी झालेले आहे आणि रंग बघा, अगदी वाटणार सुद्धा नाही की हे व्हेज मनचूरियन बॉल्स आहे. तुम्ही बघू शकता. आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले मनचूरियन बॉल्स येथे तयार झालेले आहेत. तर कढईमध्ये दोन चमचा तेल टाकलेलं आहे. यामध्ये आपण लसूण ॲड करणार आहे आणि अद्रकचा तुकडा ॲड करणार आहे. लसूण आणि अद्रक आपण जाडसरच ठेवणार आहे, जेणेकरून एक फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो मंचुरियनमध्ये. आणि आता आपण इथं मंचुरियन ग्रेव्ही बनवणार आहोत. तर इथे आपण आहे ना मंचुरियनला छान अशी फोडणी देणार आहोत. तर तेलामध्ये मी इथे कांदा ॲड केलेला आहे. कांदासुद्धा छान असा दोन मिनिटासाठी परतला गेलेला आहे. आता यामध्ये पत्ताकोबी ॲड करणार आहे. पत्ताकोबीसुद्धा आपल्याला या स्टेजला व्यवस्थित असे शॅलो फ्राय करून घ्यायची आहे आणि या संपूर्ण प्रोसेसमध्ये गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, लक्षात घ्या. आता दोन्ही साईडनी छान असं पत्ताकोबी टॉस करून घ्यायची आहे. पत्ताकोबी छान अशी शॅलो फ्राय झाली आहे. आता एक टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल तर तुम्ही नक्की इथे आवर्जून ॲड करा, पण मी इथे शिमला मिरची स्किप केलेली आहे. आता शिमला मिरचीच्या जागेवर तुम्ही ग्रीन चिली सॉस जास्त प्रमाणात वा वापरू शकता. आता इथे काही सॉसेस ॲड करणार आहे. त्यामध्ये मी सुरुवातीला आपला जो सोया सॉस आहे तो ॲड केलेला आहे. सोया सॉसने काय होतं, रंग छान येतो, त्यानंतर चव छान येते आणि कलरिंगसाठी सोया सॉस हा बेटर असतो. त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटचा फूड कलर वापरायची गरज नाही, आपण नॅचरल पद्धतीने बनवणार आहोत. आता यामध्ये जे veg मनचूरियन आपण बनवून ठेवले होते ते ॲड करून घेणार आहेत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत.
या स्टेजला आता यामध्ये मी टोमॅटो केचप ॲड करणार आहे. टोमॅटो केचप मी कंप्लीट तीन चमचे मी यामध्ये वापरलेले आहे. आता यामध्ये मी ग्रीन चिली सॉस वापरणार आहे. ग्रीन चिली सॉस मी येथे तीन चमचे वापरलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी शेजवान चटणी वापरणार आहे. शेजवान चटणी मी येथे कमी तिखट खाणार आहे, त्याच्यामुळे एकच चमचा वापरलेली आहे. तुम्हाला जर जास्त चमचमीत आणि स्पायसी हवं असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे टाकू शकता. आता यामध्ये तुमच्या डिपेंड तुमच्यावर करतं की तुम्हाला ग्रेव्ही कशी ठेवायची आहे, थिक ठेवायची आहे किंवा जास्त चविष्ट ठेवायची असेल तर तुम्ही आणखी चार ते पाच चमचे इथे सॉस टाकू शकतात. आता या मनचुरियनला एक प्लेट मनचुरियनला हे सॉसेस दोन दोन तीन तीन चमचे पुरेसे आहे, हे लक्षात घ्या. आता याची ग्रेव्ही थिक करण्यासाठी यामध्ये मी मक्याचं पीठ वापरणार आहे. तर मक्याच्या पिठामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने फेटून घेणार आहे. मक्याच्या पिठातल्या संपूर्ण गाठी काढून घेतलेल्या आहे आणि थोडं जास्त प्रमाणात पाणी वापरलेलं आहे. आणि आता ही जे पाणी आहे ते आपण मक्याच्या पिठाचं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता ही जी पेस्ट आहे ही पेस्ट ॲड केल्यानंतर सुरुवातीला गॅस दोन मिनटासाठी स्लो करायचा, कारण की मक्याचं जे पीठ आहे ते लवकर घट्ट होतं, त्यामुळे ना सुरुवातीला स्लो गॅस करायचा. आता संपूर्ण मिश्रण मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम हाय करायची आणि व्यवस्थित पद्धतीने हे मिक्स करायचं. आता यामध्ये लास्टला सोया सॉस एक चमचा टाकायचा आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप, सुरुवातीला एक चमचा सोया सॉस वापरायचा जेणेकरून रंग छान येतो आणि नेक्स्ट तुम्ही एक चमचा वापरायचा जेणेकरून फायनल जी ग्रेव्ही असते त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फूड कलर वापरण्याची गरज नसते. आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण असंच याला ठेवणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण प्रोसेसमध्ये मीठ अजिबात जास्त किंवा कमी होता कामा नये, कारण की संपूर्ण सॉसेसमध्ये मीठ असतं, त्यामुळे चिमूटभर मीठ तुम्ही सफिशियंट यामध्ये घाला. कुठल्याही मनचुरियन बनवत असताना चिमूटभरच मीठ वापरणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपली ग्रेव्ही फायनल तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतकी सुंदर पद्धतीने ही झालेली आहे. आता प्लेटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने मित्रांनो छान असं पत्ताकोबीने आपण याला गार्निश करणार आहोत आणि अतिशय सुंदर पद्धतीने आपली प्लेटिंगसुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, लहान असू दे किंवा वयस्कर लोकं असू दे किंवा कुठल्याही वयातले गटातले लोकं असू दे, सगळ्यांसाठी हे व्हेज मनचूरियन अतिशय पौष्टिक होणार आहे. कुठल्याही प्रकारे बाधणार नाही किंवा पोटाचा त्रास होणार नाही. आणि मी शंभर नाही एक हजार एक टक्का गॅरंटी देते की नेक्स्ट टाईम तुम्ही याच पद्धतीने मनचूरियन बनवून खाणार. तर हे व्हेज मनचूरियन कशा पद्धतीने झालेले आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.